शिंदा फिल्शी पैठण पंढरपूर त्याच्यानंतर आम्हाला ता जे जरेवाडी पॅटर्न चालू केलेला आहे तो खरवंडी ब्रह्मनाथ येळम आणि नगर बीडकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आणि साधक बाधक बाकीचे काही प्रश्न जे गाव पातळीचे आहेत हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आले त्याची यथा सांग मला वाटतं आपणच त्याचे हे आहेत अतिशय चांगल्या वातावरणामध्ये शिरूरला इथं ही आमसभा त्या ठिकाणी संपन्न झालेली आणि जवळपास मला सगळ्या लोकांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर हे आम्ही मी आणि अधिकाऱ्यांनी मिळून दिलेली आता तुम्ही थोडक्याच्या इथं जाताय हो मी दोन्ही ठिकाणी जाणार आहे

काही ठिकाणी त्याच्या सुधारित प्रशासने मान्यता व्हायच्या एक एकंदरीत त्याच्या अडचणी काय आहेत त्या किती टक्के पूर्ण झाल्या आणि त्याला लागणारा निधी किती याची माँग साधारण अंदाज पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत आम्हाला येईल अण्णा प्रामुख्यानं इथं आमसभेमध्ये अधिकाऱ्यांवरती रोष देखील काही जणांनी व्यक्त केला कामं करत नाहीत त्यामध्ये महावितरणचा विषय होता त्याचबरोबर पशुसंवर्धनचा विषय होता आणि महसूल महसूलचे अधिकारी होते त्यांना कशा पद्धतीने सूचना दिला त्यांना त्यांना सूचना देऊन हे पशुसंवर्धन गणना जो म्हणलं त्या अधिकाऱ्यावरती आहे आता त्यांनी आकडा काय सांगावा नव्याण्णव हजार नव्याण्णव हजार जनावरं असतील काही बोंबड्यासुद्धा नसतात कोंबड्यासहित धरलं आणि मग तलावातले मासे बी पकडावं लागतील मला हे अशा चुकीच्या पद्धतीने उत्तर काही अधिकारी देतात की त्यांच्यावरती सुद्धा आम्ही जे आहे निश्चितपणे त्या बाबतीत काळजी देही घेतली रोष थोडासा राग रोष असतोच परंतु आता दोन्ही बाजूचा आहे कोण त्यामध्ये मार्ग काढणं हे आमचं काम असेल ते काही जणांनी टक्केवारी देऊन पैसे आणले होते असा देखील उल्लेख केला गेला त्या संदर्भात देखील कामं सुरू करा अशी मागणी केली नाही हे बघा हे थोडं जे थांबवलेलं आहे ते त्याच्यामुळे कोणी आहे कोणी कोणीकडं जात आहे कोणी कशाला मंजुरी आणतं आहे हे सावळा गोंधळ आता मी माझ्या कालावधीत चालू देणार नाही त्यांनी सावळा गोंधळ आणि भ्रष्टाचाराला आमंत्रण त्या ठिकाणी जास्त आहे म्हणून मी त्याला पाणी टाचा संदर्भात काय काय आधी देणार दोन हजार सोळाच्या नंतर आहे अण्णा पाणी काय संदर्भात काही देणार पाणी टांच्या संदर्भात का देणार तुम्ही आता पाणी टंचाई ज्या गावाची जी मागणी आहे काही ठिकाणी अधिकरणाने प्रश्न सुटेल विहीर अधिकार सुटेल आणि त्या ठिकाणी मग कुठलीच उपाययोजना नसेल तर मग टँकर सगळ्यात शेवट